ओव्हरऑल दुर्गम गावात जाणं हेच हेच मला वाटतं ऍडव्हेंचर आहे सगळ्यात मोठं, कारण तिकडे आपल्यासारख्या सुखसोयी नसतात हे तिथे जाऊन कळलं की आपण खूपच खुश आणि सुखी आहोत, पण त्यांच्याकडे अनेक गोष्टी नाही आहेत ज्या बघायला मिळाल्या, अनुभवता आल्या. त्यांच्यासोबत राहून त्यांच्या अनेक अशा गोष्टी कळल्या ज्या अं, कधीच माहिती नव्हत्या की आपल्या महाराष्ट्रात अशी पण गावं आहेत, असे पण लोक राहतात. सो त्यांच्याशी बोलून अशा अनेक गोष्टींचा उलगडा झाला. शाळेत शाळेतला सह्याद्री फक्त पुस्तकी असल्यामुळे वाटलं नव्हतं की इतका कठीण असेल, पण जेव्हा बघायला गेले तेव्हा सह्याद्री खूप मोठा आहे, अजून तो पूर्ण बघितलाही नाही असंही जाणवलं. आणि आता सह्याद्रीला अजून जास्त एक्सप्लोअर करायची इच्छा झाली. आता तिथल्या लहान मुलांना मी जे भेटले तो एक छान क्षण होता माझ्यासाठी. मला जनरलच लहान मुलांशी गप्पा मारायला खूप आवडतं आणि त्या लहान मुलांशी बोलून ते अत्यंत गुणी मुलं होते आणि त्यांचे त्यांचा असा गुणीपणा बघून मला छान वाटलं. ऑफकोर्स आवडतं वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला, पण या वेळेला मला फिरायची जागा खूपच वेगळी होती, जिथे माहीत नव्हतं की किती फोटो काढता येतील, किती व्हिडिओज काढता येतील. कुठ म्हणजे नो डाऊट आम्ही शूटसाठी गेलो होतो, पण हे जेव्हा पर्सनल लेवलवर येतं तेव्हा खरं तर फोनला तर रेंजही नव्हती. त्यामुळे छान वाटलं तिथे जाऊन. असं वाटलं सगळ्यांनी चार दिवस अशा ठिकाणी जाऊन राहावं जिथे फोनची गरज नाहीये. कामाच्या निमित्ताने जेव्हा आपण फिरतो तेव्हा कामही सुरू असतात, पण ह्या सिरीजचं वैशिष्ट्य हे आहे की आम्ही काम तर करत होतोच, पण ही खूपच नॅचरल सिरीज असल्यामुळे काम करतोय असं वाटत नव्हतं, कारण काम जर ते वाटलं असतं तर ते तुमच्यापर्यंत खूप सहज पोहोचलं नसतं. सगळ्यात महत्वाची गोष्ट हे सांगेन की अनुश्री फिल्म्सला सबस्क्राईब करा युट्यूबवरती. आज सात तारखेला आमचा पहिला एपिसोड रिलीज झालेला आहे. हा एपिसोड नक्की बघा, त्याला कमेंट्स करा. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की फ्रँकली सांगा. छान वाटलं तर छान सांगा, काय खटकलं ते सांगा, ज्याच्यात आम्ही पुढच्या वेळेला इम्प्रुव्हमेंट नक्की करू. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, चॅनलला सबस्क्राईब करा, एपिसोडला लाईक करा, सगळ्यांसोबत शेअर करा, सगळ्यांना सांगा चॅनल सबस्क्राईब करा म्हणून. आणि तुम्हाला ज्या गावात आम्ही पुढे यावं अशी इच्छा असेल त्या गावाचं नाव लिहा, आम्ही तिथे नक्की येऊ.